नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांचा लेख इंग्रजी तसेच देशातील विविध भाषेच्या वृत्तपत्रामध्ये आलेला आहे आणि त्या दृष्टीनं सर्व चर्चा विनिमय चालू आहे. आणि राहुल गांधी यांनी देशातील निवडणूक आयोग आणि सरकार यांची फिक्सिंग झालेली आहे आणि निवडणुकीचे निकाल त्या दृष्टीने लावले जात आहेत असा गंभीर आरोप आपल्या लेखामध्ये केलेला आहे. आणि त्यांचा लेख हा संपूर्ण देशामध्ये गाजतो आहे आणि त्या लेखाचं चिकित्सा सर्व क्षेत्रातील लोक करतायत. भारतीय जनता पार्टीचे लोक, भारतीय जनता पार्टीचे मीडिया असेल, मोदी गोदी मीडिया हे देखील या संदर्भात राहुल गांधी यांना ट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे. असं जरी असलं ते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला विचारलेले प्रश्न हे निवडणूक आयोगाने देणे आवश्यक आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय भारतीय जनता पार्टीची ट्रोल सेना ही त्याला उत्तर देते आहे. हे लोकशाहीला घातक आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये सरकारच्या प्रत्येक धोरणाची चर्चा विनिमय लोकांमध्ये करणं गरजेचं आहे. आणि विरोधी पक्ष नेत्याचं काम आहे की सरकार जिथे तिथे चुकेल तिथे तिथे सरकारला त्या गोष्टीची जाणीव करून देणं, जनतेपर्यंत हे प्रश्न नेणं आणि त्या दृष्टीनं राहुल गांधी विरोधी पक्ष नेते हे आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. आणि त्याने त्या दृष्टीनं आपल्या संपूर्ण संघटनेला म्हणजे काँग्रेस संघटनेच्या सर्व लोकांना सांगितलेलं आहे की सरकारच्या प्रत्येक धोरणाची चिकित्सा करा आणि सरकार चुकत असेल तर सरकारला तिची जाणीव करून द्या आणि लोकांपर्यंत या गोष्टी न्या. आणि हे काय आहे प्रकरण? निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये राहुल गांधीने जे काही लेख लिहिला त्याचं असं आहे की ज्या वेळेला निवडणूक होते आणि निवडणूक झाल्यानंतर शेवटच्या निवडणूक संपल्यानंतर मतदानची टक्केवारी जाहीर झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी जर पन्नास टक्के मतदान आहे तर सकाळी करेक्शन होऊन सहासष्ट ते सदुसष्ट टक्के मतदान हे वाढलं गेलं. आणि या संदर्भामध्ये अशाच प्रकारे लोकसभेमध्ये झालं, अशाच प्रकारे हरियाणाच्या विधानसभेमध्ये झालं, अशाच प्रकारे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये झालं. आणि त्या दृष्टीनं महा हरियाणाच्या काँग्रेसच्या नेत्यानं एका मतदारसंघामध्ये निवडणूक आयोगाला झालेलं मतदान आणि त्याची आकडेवारी याची माहिती मागवली आणि ती माहिती देण्यास सुप्रीम हायकोर्टानं मान्यता दिली आणि त्यावरनं या गोष्टीची खुलासा होऊ लागलेला आहे. कारण निवडणूक ज्या वेळेला निवडणूक होते आणि निवडणुकीचे मतदान शेवटच्या टप्प्यात संपल्यानंतर झालेली आकडेवारी आणि नंतर फायनल आकडेवारी यामध्ये सात ते आठ टक्केचा तफावत दिसून आलेली आहे. ज्या बावन्न साली निवडणुका झाल्या तर आता दोन हजार चोवीसपर्यंत या निवडणुका झाल्या यांचा आकडेवारी काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी मागितलं आणि एकंदर आकडेवारी काढल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की लोकसंख्या जशी वाढते तसे मतदार वाढतात, पण गेल्या एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान शेवटच्या टप्प्यात वाढलेला मतदानाचा आकडा आठ ते नऊ टक्के आहे, आठ साधारण आठ टक्के आहे. यापूर्वी शेवटच्या तासामध्ये एक ते दोन टक्केच मतदान वाढायचं. म्हणजे अशा देशाच्या जवळजवळ शहाण्णव लाख मतं जवळजवळ जास्तीची आहेत आणि ह्यामुळं निवडणुकीमध्ये काहीतरी काळबेर झाला असा राहुल गांधी यांचं लेखामध्ये म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी निवडणूक ही मॅच फिक्सिंग आहे आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टात हायकोर्ट सुप्रीम कोर्टात काँग्रेस आपली निवडणूक लढत आहे आणि आगामी निवडणुका ज्या होणार आहेत त्या बॅलेट पेपरवर न त्या निवडणुका ज्या होणार आहेत त्या ई व्ही एम मशीनमध्ये न होता बॅलेट पेपरने व्हावा की जेणेकरून ई व्ही एममध्ये गडबड होते आणि ती गडबड टाळण्यासाठी या देशाच्या निवडणूक आयोगाने निवडणुका ह्या मतपत्रिकेद्वारे व्हाव्यात, बॅलेट पत्रकाद्वारे व्हाव्यात अशी मागणी काँग्रेसने केलेली आहे आणि तशा प्रकारची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्या याचिका प्रलंबित आहेत आणि त्या दृष्टीनं ह्या याचिका लवकरात लवकर निकाली निघून या देशाची लोकशाही जिवंत ठेवावी असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. आणि याच दृष्टिकोनातनं संपूर्ण बवाल आहे. काँग्रेस आपल्या निर्णायक लढायामध्ये आहे आणि त्या निर्णायक लढायासाठी लोक त्यांना साथ देत आहेत. मीडियाने देखील त्यांना साथ द्यावी अशी त्यांची आग्रहाची मा माहिती आहे, अशी त्यांची त्यांची एकंदर व्यूहरचना आहे आणि त्यांनी आपलं I T sale देखील ओपन केलेलं आहे. त्यांची कार्यकर्ते भागाभागामध्ये जाऊन जागृती करतात आणि त्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी लेख लिहिलेला आहे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळतो हे काही दिवसात दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.